शतकापूर्वी रंगभूमीवर आलेले आणि रसिक मनात विराजमान झालेले संगीत मानापमान हे नाटक आजही रसिकांच्या मनात घर करू नये. आता याच नाटकावरून प्रेरित संगीत मानापमान नावाचा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. याच संगीत मानापमान या चित्रपटाचा ट्रेलरचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला. दिग्दर्शक सुबोध भावेंनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. तर दिग्गज संगीतकार शंकर एहसान लॉय यांनी या चित्रपटासाठी एकूण 14 गाणी संगीतबद्ध केली आहेत.
पुन्हा एकदा सुबोधजी, खूप मनापासून तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि हा विश्वास व्यक्त करतो की संगीत मान अपमान सर्व रेकॉर्ड तोडेल, सगळे रेकॉर्ड तोडून हा अतिशय प्रेक्षकांना भावेल. आज खरं म्हणजे तिला जास्त आवडलं असतं याला, पण मी विसरलो तिला सांगायचं, तुम्ही मला सांगितलं होतं, पण हे कट करून टाका, एडिट करून टाका, हे तिच्यापर्यंत पोचू देऊ नका अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या अतिशय चांगल्या लॉन्चला आपण मला बोलवलं त्याबद्दल अतिशय मनापासून आपले आभार मानतो.